कृषी मंत्र्यांनी काय म्हटले आपण पाहूया. प्रत्येक योजनेत 2 ते 4% भ्रष्टाचार होतोच असं वक्तव्य कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले. तर कृषी मंत्र्यांचा भ्रष्टाचाराला उघड पाठिंबा असल्याचा पलटवार आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय.
कुठल्याही योजनेमध्ये 2-5% गैरप्रकार तर होतच असतात आणि दुसरी गोष्ट, योजनेमध्ये गैरप्रकार होतो म्हणजे योजना बंद केली पाहिजे किंवा योजना बंद करावी या विचाराचा मी नाही आहे. योजनेमध्ये आणखी पारदर्शकपणा अपडेट कसं करता येईल तो या ठिकाणी सरकारचा प्रयत्न राहणार. समितीने अहवाल पाठवलेला आहे, समितीच्या अहवालावरती चर्चा व्हायची अजून आम्हाला माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर चर्चा करायची आहे. तर पीक विम्याच्या संदर्भात आणखी काही सुधारणा करता येतात का, तर तो सुधारणा करण्याचा आमचा विचार आहे.
आत्ताचे कृषी मंत्री म्हणतात की 4% भ्रष्टाचार हा तर असतोच सगळ्या योजनांमध्ये. म्हणजे माननीय कृषी मंत्री हे राजमान्यता देत आहेत की असतोच, होणार. एवढा असा उघडपणाने भ्रष्टाचाराला पाठिंबा देणारे हे महाराष्ट्रातले पहिले मंत्री. होणार भ्रष्टाचार, 4% मान्य आहे.